आणि ती बुद्धी म्हणजे परमात्म्याला शोधण्यासाठी जाण्यासाठी द्वार आहे. म्हणतात ना, Devachiye Dwari Ubha क्षणभरी, देवाचिये द्वारे उभा क्षणभरी,
देवाचिये द्वारे उभा क्षणभरी, देवाचिये द्वारे उभा क्षणभरी,
तेणे मुक्तीचारी साधियेल्या, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, देवाचिये द्वारे
हरिमुखे
मुखे
तेणे मुक्तीचारी साधियेल्या, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
इकडं ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये आपण दररोज म्हणतो, Devachiye Dwari Ubha क्षणभरी. देवळाचे द्वारी म्हणले नाही, देवळाच्या द्वारात नाही, देवाचे द्वारी. आता देव कोणता, द्वार कोणतं हे कळावं लागतं बरं का. आत्मा हा देव आहे आणि बुद्धिरूपी द्वार आहे बरं का. बुद्धिरूपी द्वारामध्ये क्षणभर स्थिर थांबल्याबरोबर चारी मुक्ती प्राप्त होते, असा अर्थ आहे बरं का आपल्याला. हा, पण ते द्वार काय तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. नेहमी द्वार, दार, दार बरं का. दाराचे उपयोग काय? सोपं आहे बरं का. दार कशासाठी असतं, दाराचा काय उपयोग आहे सांगा बरं.
हा, संरक्षण का? हा, नाही नाही, दार म्हणजे कशासाठी दार असतं? नाही, ते झाकणं आणि उघडणं बरोबर आहे. अजून अजून थोडं बुद्धी लढवा, सोपं आहे. हा, हे हल हळीकर हल्लाळे हल्लाळेकर सांगितले बरं का. दाराचा उपयोग का असतो? बाहेर जाणे आणि आत येणे, बरोबर आहे. बाहेर जाण्यासाठी राहतं आणि बाहेर गेले की आत यावं. आता तुम्ही बंद करा, बाहेर गेले की बंद करून जा किंवा आत आले की बंद करा, ते भाग निराळा. पण त्याचे दोनच करण्याचे, एक बाहेर जाणे आणि एक आत येणे, बरोबर आहे. हे दाराचे काम आहे दोन, बरं का. तसं बुद्धिरूपी दाराचे सुद्धा दोनच काम आहे, एक्स्ट्रावर्ट आणि इंट्रावर्ट असं म्हणते बरं का. म्हणजे आपण काय करतो, बहिर्मुखी आणि अंतर्मुखी. मग आपण काय करतो, आपण आपली बुद्धी या आत्मरूपी देवापासून, या घरापासून बाहेर गेली, बाहेरच गेली, बाहेरच. हा, असंच काही बाहेर पडला, इथला सप्ताह तिथला सप्ताह, त्या गावला ह्या गावला, बाहेरच, घराकडे यायचं ना. बुद्धी हो, माणसं नाही बरं का. बाहेरच आनंद वाटायला लागले, घराकडचं भानच नाही. घरात कोणी हाय का, बसलं का, सुख दुःख काय त्याचं काहीच नाही मला, मस्त आपल्या आपल्या आराम. ही बुद्धी आपली एकदा बाहेर गेल्यामुळे बहिर्मुख झाली, अंतर्मुख व्हायला तयारच नाही. म्हणजे हिचं एकच काम करते, दोन दुसरं काम करत नाही, बाहेरच जाते. हिचं वैभव काय?
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे.
हा,
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे,
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे.
एका केशवराजे सकळ सिद्धी.
एका केशवराजे सकळ सिद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी.
वैभव अन्य नाही तुझे. एका केशवराजे, एका केशवराजे सकळ सिद्धी.
वा, हरिपाठामधलंच प्रमाण आहे, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. म्हणजे ही बुद्धी स्त्री आहे आणि हिचा मालक कोण आहे? आत्मा आहे, परमात्मा आहे बरं का. मग ही परमात्म्याच्या अंकित असली पाहिजे. हे वैभव आहे. स्त्रियाचं वैभव काय?
कुंकू हे स्त्रियाचं वैभव आहे. जोडवे, मंगळसूत्र, चोडा हे सगळं स्त्रीचं अलंकार जे आहेत ना, कोणासाठी, कोणाचं वैभव आहे? स्त्रीचं नाही, तिच्या मालकाचं वैभव आहे. त्या मालकाचं वैभव म्हणून स्त्री मिरवत असते बरं का. आपल्या मालकाविषयीचं प्रेम, आपल्या मालकाविषयीची श्रद्धा, आवड ही प्रगट करत असते हे अलंकारानं बरं का. पण आपलं काय, ते प्रगट केलं पाहिजे नाही. पण आमची बुद्धी काय झाली, मालकाला सोडली. खेळतोय ना, मालकाला सोडली, फारकत बी दिली नाही बरं का. फारकत दिलं तर पिढा गेली, उगा दुसरीकडे जाईल महाराज. न फारकत बी दिली नाही काय नाही, पण ह्याला सोडली दुसरीकडे गेली. वाईट आहे बरं काही. आता विश्लेषण मी करत नाही, तुम्ही सगळे जाणकार आहात, फक्त प्रमाण देतो भागवतातलं. हा, गोडी आवडी परपुरुषी, मिथ्या लुडबुडी पतीपासी, ती पतिव्रता नव्हे जैशी, भक्ती जाण उद्धवा. बरं का, गोडी आवडी परपुरुषी, कळालं की? हा. आणि मिथ्या लुडबुडी, मिथ्या म्हणजे खोटं बहाना पतीपाशी, ती जसं पतिव्रता होऊ शकत नाही, तसं आपली बुद्धी परमात्म्याला सोडून अन्य ठिकाणी जर रमली, विषयामध्ये भरकटत गेली, तर त्या बुद्धीची सार्थकता नाही बरं का. म्हणून म्हणतात ना, घ्या रे होऊ नका, हे बुद्धीचं वैभव आहे. जसं हरिपाठात ज्ञानोबा म्हणतात, तसा एक तुकोबाराचा अभंग आहे बघा. बुद्धीचा जनिता
बुद्धीचा जनिता लक्ष्मीचा पती, बुद्धीचा जनिता लक्ष्मीचा पती, बुद्धीचा जनिता लक्ष्मीचा पती, बुद्धीचा जनिता लक्ष्मीचा पती, आठविता चित्ती काय नोहे, आठविता चित्ती काय नोहे, आठविता चित्ती काय नोहे, आठविता चित्ती काय नोहे. बुद्धीचा जनिता लक्ष्मीचा पती, आठविता चित्ती, आठविता चित्ती काय नोहे.
नोहे.
बघा, मी आता म्हणलं ना, जसं स्त्रीचा पती मालक आहे तसं बुद्धीचा मालक. प्रमाणात तुका बरायचं नंतर म्हणलं तर वेगळं वाटतं बरं का. प्रमाण दिले की लोक बरोबर आहे म्हणून बसतात बरं का. बुद्धीचा जनिता लक्ष्मीचा तोच आहे ना, मालक आहे. आणि आठविता चित्ती काय नोहे बरं का. म्हणून त्याला आठवलं पाहिजे, त्याचं ध्यान केलं पाहिजे, त्याचं स्मरण केलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. पण हे जे करत नाहीत बरं का, मग ती बुद्धी कुठे गेली? एक अमृतानुभवामध्ये एक ओवी सांगतो. अमृतानुभव ग्रंथाच्या सातव्या प्रकरणामध्ये ओवी आहे बरं का. सुद्धा महाराज सुद्धा महाराज लय ध्यान देऊन ऐकतात, मला माहित आहे. <laughs> माऊली म्हणतात, बुद्धी बोध्या सोके हे एवढी वस्तू चुके, मना संकल्प ही नेके याहे होणे. ही बुद्धी बोध्या सोके, बोध्या म्हणजे आत्मा परमात्म्याला सोडून इतरत्र ठिकाणी सोकली. सोकली म्हणजे ओढाळ झाली, रत झाली. सोके शब्द वाईट आहे, सोके म्हणजे ओढाळ झाली, रत झाली. ही बुद्धी इतराच्या ठिकाणी रो ओढाळ झाली बरं का. म्हणून मना संकल्प ही निके या हे होणी. हे मन सुद्धा संकल्प विकल्प करत नाही, हे मनही दुसऱ्याचा संकल्प विकल्प करू लागलं बरं का. आणखी एक प्रकार सांगतो बरं का, उगाच सांगायचं आहे. परमात्मा मुख्य आहे, परमात्म्याला जाणणारी कोण आहे? बोलत चला बरं का. परमात्मा मुख्य, परमात्म्याची अंकित परमात्म्याला जाणणारी कोण? बुद्धी, बरोबर आहे. हा, आणि म्हणजे बुद्धी परमात्म्याला जाणते आणि बुद्धी आता परमात्मा बुद्धी मन इंद्रिय असा अर्थ घ्यायचा बरं का. म्हणजे बुद्धीनं परमात्मा जाणता येतं, मन बुद्धीच्या अधीन आहे आणि इंद्रिय मनाच्या अधीन आहे. इथून बघा, आपले इंद्रिय डोळे कान हात पाय सगळे जेवढे इंद्रिय आहेत ना, पाच ज्ञानेंद्रिय, हे कुणाच्या अधीन आहेत? मनाच्या. मन कुणाच्या अधीन आहे? बुद्धीच्या. कारण मन काय करतं? संकल्प विकल्प करतं, बरोबर आहे. आणि संकल्प विकल्प करतं, हे करावं का ते करावं, कसं करावं कसं करावं म्हणून बुद्धी म्हणते हे गप हेच कर, त्याचं ऐकत बुद्धी. मग ती बुद्धी काय करते? बुद्धी लवकर जात नाही परमात्म्याकडे, ती सुद्धा ते बुद्धी सुद्धा महाराज वय ह्यानं संकल्प विकल्प जसं केलं का नाही, ते बुद्धीमध्ये अनंत तरंग, अनंत बुद्धीचे तरंग,
अनंत बुद्धीचे
अनंत बुद्धीचे
क्षणा क्षणा चित्त क्षणा क्षणा चित्त
क्षण क्षणा रंग, क्षण क्षणा
धरो जाता संग तव तो होय बाधक, तव तो होय बाधक, तव तो होय बाधक.
इंद्रिय गेले, मन गेलं, आता बुद्धीच्या जवळ आपण आलो. लक्ष द्या बरं का. ही बुद्धी सुद्धा काय करते?
हॅलो.
अनंत बुद्धीचे तरंग. तरंग माहिती आहेत ना तुम्हाला? नदीमध्ये, सरोवरामध्ये जे असं थोडं हवा आली का नाही, असं लाटा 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 येतात बघा, ते अनंत राहतात महाराज. जर येत नसतील, हवा जर बंद असेल तर तुम्ही दगड टाकून बघा, एक दगड टाकल्याबरोबर अशा लाटा, अनेक लाटा तयार होतात. तसं आपल्या बुद्धीमध्ये अनंत तरंग होतात बरं का. किती तरंग होतात म्हणजे बुद्धी नेहमी एक विचार करत नाही. निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य बुद्धीला आहे, पण ती बुद्धी काय करते, त्या तरंगामध्ये, नुसत्या तरंगामध्येच रममाण होते. एक इंग्रजीमध्ये वाक्य आहे बघा, एक्झिस्टेशन इटसेल्फ is dialectical. म्हणजे समस्त विश्व समस्त विश्व द्वंद्व से भरा हुआ है. समस्त अस्तित्व, सगळं विश्वामध्ये जे अस्तित्व आहे ना, ते द्वंद्वानं भरलेलं आहे. आणि बुद्धीचं मुख्य द्वंद्व करणारी कोण असेल तर बुद्धी. द्वेष, द्वंद्व हे तिच्याकडे आहे बरं का. आता बघितलं, या खांबाकडे बघितल्याबरोबर हे खांब लाकडाचा आहे का लोखंडाचा आहे हे सुरू होतं. बुद्धी उगं खांब आहे म्हणत नाही बरं का. हे माईककडे बघितलं की त्या माईकचं दोन तीन विचार करते, ते कंपनी विचार करते बरं का. उगा कुठल्याकडे दगड बघितला की हे दगडाचा कोणता प्रकार आहे, एक विचार करतच नाही, दोन दोन विचार बरं का. हे माणसाकडे उगं बघितलं की राम राम करत नाही, हे माणूस चांगला आहे का वांगडा आहे.
बरं का. असं दोन जण विचार करत ते. चांगलं भेटलं राम राम करलं तर आवड करा का नाही, एक चांगलं सज्जन असेल का चोर असेल, हे का दोन बुद्धी करत असते. अनंत असले अनंत बुद्धीची तरंग आहेत. म्हणून बुद्धीनं परमात्म्याला जाणलं पाहिजे. पण झालं उलट. उलट कसं झालं? बुद्धी परमात्म्याकडे न जाता मनाच्या अधीन झाली आणि मन इंद्रियाच्या अधीन झालं आणि इंद्रिय विषयाच्या अधीन झालं. आणि यासाठी तुकोबाराय म्हणतात, घेई घेई माझे
वाचे, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे. गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही रे तुका, डोळे तुम्ही रे तुका. गोड विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही रे तुका, डोळे तुम्ही रे घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही घ्या रे तुका.
सगळ्यांना अभंग माहिती आहे बरं का. तुकोबारायांनी स्वतःच्या इंद्रियालाच उपदेश केला, घे घे माझे वाचे गोड नाम विठोबाचे.